समाज मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनल कोल्हापूर माझा.
शिक्षकांनी ताण-तणाव मुक्त राहावे, विद्यार्थी घडवण्याबरोबर आपल्या आरोग्याकडेही लक्ष द्यावे, असे प्रतिपादन सिंधुदुर्ग देवगडचे गटशिक्षणाधिकारी मुकुंद शिनगारे यांनी केले. महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक व शिक्षकेतर महासंघाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या आदर्श शिक्षक प्राप्त शिक्षक तसेच सेवानिवृत्त मुख्याध्यापक यांच्या सत्कार प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महासंघाचे राज्य सचिव राजेंद्र कोरे होते. यावेळी दी मॉडर्न स्कूलचे मुख्याध्यापक महेंद्र जोशी, अवधूत विद्यालयाचे मुख्याध्यापक फारुख सय्यद, गागी देसाई टोपीवाले विद्यालयातील लिपिका विद्या बारामते यांचा सेवानिवृत्तीपर तर कोल्हापूर महानगरपालिका प्राथमिक शिक्षण समितीचा आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल प्रिन्स शिवाजी विद्यालयाच्या सहाय्यक शिक्षिका माधवी शिनगारे, श्रीराम विद्यालयातील शिक्षक संतोष केसरकर व गागी देसाई टोपीवाले विद्यालयातील शिक्षिका जयश्री कुंभार यांचा तर रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर यांच्या वतीने यावर्षीचा आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल न्यू हायस्कूल मराठी शाखेचे मुख्याध्यापक शशिकांत तांदळे तसेच राणा सामान्य विद्यालयातील सहाय्यक शिक्षक सीमा चोपडे यांचा पुष्पगुच्छ, पुस्तक, सन्मान चिन्ह देऊन प्रमुख पाहुणे मुकुंद शिनगारे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक संतोष पाटील यांनी केले. यावेळी महासंघाचे राज्य सल्लागार MD Patil, विद्यापीठ शिक्षण संस्थेचे प्रशासनाधिकारी प्रदीप मगदूम, जिल्हाध्यक्ष TR Patil, महिला जिल्हाध्यक्ष गिरिजा जोशी, राजाराम संगपाळ, मिनाज मुल्ला, गणेश घनवट, सागर जाधव, अभिजित साळोके, गणेश बांगर, पांडुरंग जाधव, धीरज पारदी, दशरथ कुंभार, संतोष कुंभार, संदीप डवंग, गौतम कांबळे, अर्जुन चापोडीकर, अरविंद चव्हाण, संदीप पिष्टे, कैलास भोयटे, अजित मोळे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राज मेंगे यांनी केले तर महिला शहराध्यक्ष मोसमी निकम यांनी उपस्थितांचे आभार मानले.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.